श्री बिपीन दादा कोल्हे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कोपरगाव शहरातील शेतकरी सहकारी संघ येथे महिलांसाठी प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेचा लाभ प्रत्यक्ष मिळवून देण्यासाठी काम सुरू केले असून त्याचा शुभारंभ बुधवारी करण्यात आला.
एकंदरीत छोटा जरी हा कोर्स असला तर उपयुक्त असा हा कोर्सेस या ठिकाणी छोटे छोटे कोर्सेस आहेत. जर आपण घरचं काम सांभाळून आपल्याला हे काम आपण या ठिकाणी करू शकता आणि ते करत असताना त्याबद्दलची जी बेसिक माहिती आपल्याला असली पाहिजे, त्या बेसिक माहिती आपल्याला या इथे जे आज काही ज्या नेमलेल्या आहेत, Yashodhan multi sales and services, त्याच्या दिव्यांग कॉम्प्युटर अँड मल्टी सर्व्हिसेस या ज्या आहेत त्याच्यामधून आपल्याला ट्रेनिंग त्या ठिकाणी त्यांच्या मार्फत मिळणार आहे. त्याचबरोबर जे प्रशासकीय स्टायपेंड देणार आहे त्याच्यामध्ये तो स्टायपेंड सुद्धा तो तुमच्या खात्यावरती डायरेक्ट जमा होणार आहे. स्टायपेंड जमा झाला नाही तर त्याची तक्रार तुम्ही तिथं कुठेही त्या ठिकाणी करा, तहसीलदारकडे करा, नाही तर मग आमदारताईच्या ऑफिसला करा, नगरपालिकेमध्ये कुठेही केलं तरी चालेल, किंवा असं आम्हाला स्टायपेंड आमचा त्या ठिकाणी मिळालेलं नाही. म्हणजे त्याच्यामध्ये स्टायपेंड सुद्धा हा त्याच्यामध्ये 500 ते 700 रुपये हा त्याचा मॅन्डेटरी आहे, कारण की वेगवेगळ्या त्याच्यामध्ये स्टायपेंड दिलेला त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि मग त्या आपल्याला जे वेगवेगळे कोर्सेस आहे, अनेक वेगवेगळे कोर्सेस आहे, म्हणजे ब्युटी पार्लर असेल, बाकीचे अनेक म्हणजे शिवण क्लास असतील, मोबाईल त्याच्यामध्ये रिपेअर्स असेल, मेंटेनन्स असेल, नर्सिंग असिस्टंट म्हणून आहे, असे जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 28 कोर्सेस त्या ठिकाणी आहेत. या कोर्स आपल्याला कोणता कोर्स घ्यायचा हे सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये प्रायोरिटी त्या ठिकाणी द्यावं लागेल. आणि मग त्या पद्धतीने आपल्याला कालावधी हा छोटा आहे, छोटा जरी कालावधी असला तर जास्तीत जास्त आपल्याला त्याच्यातून आत्मसात, ज्ञान आत्मसात केलं गेलं पाहिजे. ज्यावेळेस आपण हे ज्ञान आत्मसात कराल त्यानंतर कुठंतरी मला वाटतं की एक नगरपालिकेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, बऱ्याचशा आमच्या महिला भगिनी आहेत, त्या नगरसेवक आहे. तर याच्यामध्ये ज्या आपल्या या महिला भगिनी आहेत त्यांना सुद्धा काही सेंटर काढायला नगरपालिकेने सुद्धा काही थोडीशी जागा अलॉट केली पाहिजे, जेणेकरून त्यांचा व्यवसाय त्या ठिकाणी ते करू शकतात. त्याचबरोबर आपले जे औद्योगिक सहकारी औद्योगिक वसाहत आहे त्यांच्या सगळ्या बोर्डाला सुद्धा मी विनंती करेन की ह्या ज्या आमच्या महिला भगिनी आहेत यांच्यासाठी एक सेपरेट अर्धा नाही ते एखादा एक एकराचा कॅम्पस काढून त्याच्यामध्ये छोटे छोटे जर कधी असे गाळे काढून दिले तर त्यांचा व्यवसाय त्यांना त्या ठिकाणी कसा करता येईल या दृष्टीने सुद्धा आपण प्रयत्न करून तुम्हाला तुमच्या या सगळ्या महिला भगिनींना ज्या काही बचत गट असतील किंवा इंडिव्हिज्युअल असतील अशा याच्यासाठी एक्सक्लुझिव्ह तो महिला उद्योजक झोन म्हणून त्याला त्या ठिकाणी आपण त्याला देण्याचा प्रयत्न करू.
याप्रसंगी कोपरगाव नगराध्यक्ष विजय वहाडणे, उपनगराध्यक्ष विजय वाजे, ॲडव्होकेट बोरावके, गटनेते रवींद्र पाठक, योगेश बागुल, पराग संधान, जिल्हा परिषदेचे माजी गटनेते केशव भवर, तालुकाध्यक्ष शरद थोरात, शहराध्यक्ष कैलास खैरे, महावीर दगडे, नगरसेविका दीपा गिरमे, सुवर्णा सोनवणे, विद्याताई सोनवणे, मंगलताई आढाव, भारती वायखिंडे, हर्षा कांबळे, जनार्दन कदम, संजय पवार, स्वप्नील निखाडे, सत्यन मुंदडा, शिवाजी खांडेकर, आदिनाथ ढाकणे, ताराबाई जपे, बाळासाहेब नरोडे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, दिलीप दारुणकर, रिपाईंचे जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड, प्राध्यापक रमेश पराते आदी जण उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार उपनगराध्यक्ष विजयराव वाजे यांनी मानले. D news report, Shailesh Shinde.